भाऊ.
त्याला सांग रे.
कोणाला?
चालू आहे सगळं तरी.
खाली सगळं चालू आहे आता. गडबडीत थांब जरा, गडबड नको करू, 2 मिनिटं थांब.
आज आपल्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपले आमदार मान्य हेमंतभाऊ रासने आणि आपल्या दगडूशेठ ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथं दर्शनाची संधी ही मला इथं उपलब्ध करून दिली. मी त्यांचा मनापासून आभार मानतो. सर्व गणेश भक्तांना या गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या आणि आपल्या राज्याच्या पुढं असणारी विघ्न ही गणरायाच्या आशीर्वादानं दूर व्हावीत आणि आपल्या आयुष्यामध्ये गणरायाचा आशीर्वाद प्रत्येकाच्यावर कायम राहावा, हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना.